कळवण तालुक्यातील विविध गावांमध्ये जाऊन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार नितीन पवार यांच्या धर्मपत्नी जयश्रीताई पवार यांनी मतदारांशी संवाद साधत कळवण तालुक्यातील गोपाळखडी, बेलापूर, ढेकाळे, हिंगवे आदी गावात जात विविध मतदार बांधवांनी संवाद साधत विकासाच्या मुद्द्यावर मतदान करण्याचे आवाहन करीत येत्या 20 तारखेला भरभरून मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी मतदार बांधवांना गावात विविध विकास कामे करायची आहे म्हणून पुन्हा नितीन पवार यांना विजयी करा असे भावनिक आवाहन केले. यावेळी रात्रीच्या वेळी प्रत्येक ठिकाणी जात प्रचार केला. यावेळी राष्ट्रवादीचे DM Gaikwad, Rajiv Pawar, Rishikesh Pawar, Somnath Sonawane, Anil Ghodeswar यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी मतदारांना जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन केले.
काही एक काम इथे कमी करा पण सुरगाण्याला द्या, त्यांच्या अपेक्षा जास्त आहे, कारण सगळे सोयरे सगळे तिकडे आहेत बरेच त्यांचे. कारण त्यांनी काय करावं, 40 वर्ष तिथे विकास झालेला नव्हता, 40 वर्ष तिथे विकास झाला नव्हता. तेही आमदार आहेत आणि त्यांनी दादाही आमदार होते, पण आज आपला तालुका आणि त्या तालुक्यात खूप फरक आहे. पण भाऊ जेव्हा आमदार झाले तेव्हा आपल्या तालुक्याच्या बरोबरीने निधी त्या ठिकाणी तालुक्याला दिलेला आहे. मला एवढंच म्हणायचं की भाऊ झेडपी पंचायतीपासून तुम्ही आम्हाला ओळखतात, आमच्याकडे काम सांगत असतात, पण आमदाराला जर 100 रुपये निधी असतो तर जिल्हा परिषद सदस्यांना 10 रुपये निधी येतो, तर तेव्हा पण आम्ही कामं दिले दादा.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आयरे, नांदुरी।